मित्रांनो, मुंबई पुणेपासून जवळ second home करिता एखादी छोटी जागा शोधताय आपल्या बजेटमध्ये, तर मित्रांनो, ही आमची जागा नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. या जागेचे ठिकाण तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे. मित्रांनो, हा 11 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि या 11 गुंठ्याचा सेपरेट सातबारा तसेच सेपरेट नकाशा उपलब्ध आहे. सातबारावर एका व्यक्तीचे नाव आहे. तसेच वर्ग 1 प्रकारची ही क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. वाडी वस्तीच्या जवळच ही जागा आहे. तसेच जागेला लागून फार्म हाऊस आहेत. या जागेला एका बाजूने तारेचे फेन्सिंग आहे आणि तीन बाजूने सिमेंट पोल मारून डिमार्केशन केले आहे. लाईटचा पोल जागेच्या जवळच आहे. तसेच पाण्यासाठी बोरवेल करावी लागेल आणि ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. डांबरी रस्त्यापासून फक्त 50 मीटर सरकारी मातीच्या रस्त्याला लागून ही संपूर्ण सपाट लाल मातीची जागा आहे. या जागेमध्ये चांगल्या प्रकारे विविध प्रकारची फलझाडे फुलझाडे लावून टुमदार असं कोकणी घर बांधून तुम्ही या ठिकाणी कोकणातील सुंदर अशा हिरव्यागार निसर्गाचा आनंद घेऊ शकता. या जागेतून रायगड किल्ल्याचा तसेच सुंदर डोंगरांचा दृश्य आपल्याला पाहायला मिळतो. या जागेपासून निजामपूर रायगड हायवे 1 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे 6.5 किलोमीटर अंतरावर मिळून जातो. घरगुती सामान गावातील दुकानांमध्ये मिळतो. तसेच मुख्य बाजारपेठ माणगाव 7.5 किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. पनवेल 105 किलोमीटर, मुंबई 140 तर पुणे 110 किलोमीटरवर आहे. तसेच माणगाव रेल्वे स्टेशन 8 किलोमीटर आणि रायगड किल्ला फक्त 20 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, हा 11 गुंठ्याचा सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेला क्लिअर टायटल प्लॉट आहे. या 11 गुंठा जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे फक्त 8 लाख, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही रायगड जिल्ह्यातील छोटीशी 11 गुंठ्याची जागा आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.